प्रत्येक तालुका 288 आमदारांची घरे बघा, एक एक कोटीचे 2-2 कोटीचे बंगले. आमदारांचा बंगला कधी गळालेला नाही. गळतंय बस स्टँड, गळतंय जिल्हा परिषदेची शाळा, गळतंय आपलं तलाठी कार्यालय, गळतंय गोरगरिबाचं घर. हे तुम्ही डोक्यात विचार घ्या ना. बस स्टँडच्या भोवती 100 डुकरं फिरतात, आमदारांच्या घराभोवती का फिरत नाहीत? आमदारांचं घर कधी पडतंय? आपले घर पडते, जिल्हा परिषदेच्या शाळा पडत्यात. याला ही सगळी जबाबदार राजकीय यंत्रणा आहे. 288 पैकी तेच लोक आहेत. आज सर नेहमी सांगते, सरकारी दवाखान्यात जा, सरकारी दवाखान्यात लाडकी बहीण मिळते, लाभ घ्या ते. अजून एक लोकांची गैरसमज आहे की शासनाचे पैसे आले. पैसे शासनाचे नसते. कोणत्याच गावात कोणत्याच ठिकाणी गेले मामा, सकाळी माणूस उठल्यापासून जो शॅम्पू खरेदी करतो, साबण खरेदी करतो, तो संध्याकाळी गुड नाईट लावतो, झोपतो, तेल लावतो, हे सगळे कटिंग करायला ब्लेड घेतो. ही छोट्या छोट्या गोष्टी, ह्या सगळ्या गोष्टीवर टॅक्स आहे. तुम्ही इकडे तंबाखू खाता, तंबाखू खाल्ली ना, त्या तंबाखूवर सुद्धा टॅक्स आहे. त्या तंबाखूतले 2 रुपये जर 4 रुपये त्या तंबाखूवाल्याला गेले तर 2 रुपये ऑटोमॅटिकली सरकारला जाते. त्याच्यामुळे हे पैसे सरकारचे नाहीत, ही गोष्ट डोक्यात घ्या. आणि लाडकी बहीण भाऊ आता निवडणुकीच्या तोंडावर योजना येतील, त्या लाभ घ्या, 100% घ्या. पण लाडकी बहीणचे 1,500 तुम्ही चांगले उपचार द्या ना. सरकारी दवाखान्यात काय सगळ्या कोणताही आजार झाला तर मोफत उपचार द्या, चांगले रस्ते द्या, शेतीमालाला भाव द्या, दुधाला भाव द्या. काय गरज आहे लाडकी बहीणचे? 1500 रुपयांनी काय कोणाचं कल्याण होणार आहे? आज तुम्ही दूध काय लिटर आहे तुमच्याकडं? दूध विकताय का नाही तुम्ही?
30 रुपये, 22 ते 30.
22 ते 30 रुपये लिटर दूध आहे. पण आज तुम्ही बघा, दूध आपल्याला त्या म्हशीला गायला करायला लागतंय तर 40 रुपये समजा पकडा. पण दारू विकत घ्यायला गेले तर दारू 1000 रुपये लिटर आहे, दारू 10,000 रुपये लिटर आहे, दारू 500 रुपये 2000 रुपये लिटर आहे. काय त्याला एवढं लागतंय? मग ही तफावत कशासाठी? एवढंच आमचं सामान्य म्हणणं आहे. सरकारी कार्यालयात कर्मचारी ऐकत नाहीत, सामान्य लोकांनी बदल घडवायला पाहिजे. या छोट्याशा मागण्या आम्ही घेऊन आलो आणि आम्ही गोरगरिबांची लेकरं आहेत. आम्ही बघा, आम्ही जर प्रस्थापित आता लोकांनी प्रत्येक गावगाव पुढाऱ्यांनी काय आहेत, त्यांचे 2-4 माणसं पाळलेले असतील, त्यांचंही त्यांच्याबद्दल आमचं काय म्हणणं नाही, परंतु ते त्यांची सगळी व्यवस्था करतात. आणि गावगावच्या 70% योजना, 70% स्कीम, 70% शासनाच्या गोष्टी गोरगरिबाला मिळत नाही. ज्याचं ऑलरेडी स्लॅबचं घर आहे त्यालाच घरकुल मंजूर होतंय, ज्याच्याकडे ऑलरेडी पैसे त्यालाच कृषी विभागाचं ट्रॅक्टर मिळतंय. जो चांगल्या ज्याच्याकडं चांगले 5-50 लाख रुपये पडून येत त्यालाच त्या स्कीम मिळतात. आणि याला सगळे तुम्ही जबाबदार आहेत मामा. तुम्ही सगळे कसा कसा त्यांचे बटणं दाबताय ना, त्याचे हे सगळे फळ येतं. नालायक लोक निवडून येतात का नाही? इथला नाही, सगळे राज्यात येतात का नाही? निवडून येणारे नालायक आहेत, तर मग त्यांना निवडून देणारे कोण येतं? ते महानालायक येतं. हे गोष्टी तुम्ही विचार करा. एवढंच आमचं छोटंसं म्हणणं आहे. याच्यानंतर कुणाला तुम्हाला काय बोलायचं असलं तर बोला.